की कोण क्रिकेटर बनू शकते. इथं आहे विराज, पार्थ, अंशू. तर बघू आता आपण की यापैकी कोण क्रिकेटर बनू शकते. सर्वात आधी येईन विराज. विराज ये इकडे. विराज येईन. आता विराजबद्दल सांगा आपण की विराज, तुला काय व्हायचं आहे?
मला क्रिकेटर व्हायचं आहे नंतर.
हां, पण तू क्रिकेटर नाही होऊ शकत.
ठीक आहे.
अरे इकडे इकडे इकडे, तुला विचारलं नाही काहून नाही होऊ शकत तर?
काहून येऊ शकत?
तुझी हालत कमी आहे ना, म्हणून तू क्रिकेटर नाही होऊ शकत. तुला क्रिकेटर तो फिट आहे.
मग तर तो यशस्वी जयस्वाल तर किती बारीक आहे मग.
तुला क्रिकेटर व्हायचं असेल तर तुला मग फक्त तो स्पिनर होऊ शकतो.
तो किती?
कोणासारखा? चहलसारखा. आणि जर तुला बॅट्समन व्हायचं असेल, बॅट्समन व्हायचं आहे काय की ऑलराऊंडर व्हायचं आहे?
हा, ऑलराऊंडर.
तुला हालत वाढव लागी, हालत पाहिजे किती कमी आहे. इकडे समोर आहे, समोर आहे, समोर आहे, समोर
अरे मग यशस्वी जयस्वाल तर यशस्वी जयस्वाल तर किती बारीक आहे मग.
समोर. असं नको समोर पाय बरं हालत, हात पाय किती बारीक आहे.
यशस्वी जयस्वाल तर किती बारीक आहे.
यशस्वी जयस्वाल फिट आहे.
बॉडी आहे तिची.
आता बॉडी बनवशील का मग?
इथं त्याच्या लागलं नाही पाहिजे म्हणून घालते तो इथं.
ते नको सांगू तू, त्याचा घाल सांगतो. <laughs> काय घालते, कुठं घालते, काय करते तो?
हा, तो इथं घालते त्याचं लागलं नाही पाहिजे म्हणून हात हे आहे त्याचा नाजूक आहे.
हां, हात नाजूक आहे.
हा.
हो काय रे, चांगली तब्येत वाढव सुधारायसाठी, मग सुधरशील तू आपलं, मग क्रिकेटर होशील. मग आता काय करत असेल तब्येत सुधरतं काय?
हो.
काय करत असेल तब्येत सुधारायसाठी?
मी जेव्हा दिन चालला.
हां, फक्त जेवण केल्यानं तब्येत सुधारते काय?
हा.
अंडे खायचे, चिकन खायचं,
चिकन नसतं खात मी, अंडे खातो बा, व्हेजिटेरियन.
अजून काय करत असतो?
अजून अजून क्रिकेट खेळतो.
दूध पित नसतं काय? दूध
दूधही पितो, तीन टाइम दूध पितो मी.
तीन टाईम?
हा.
काय काय किती किती पितं?
सकाळी, दुपारी, रात्री.
किती किती पितं?
मोठा कप अर्धा.
बस एवढंच?
अरे एवढा कप एवढा.
तर एवढी बारीक हालत?
हा.
हो का? मग का तुझ्या अंगात? हो का? बरं बरं ठीक आहे मग. चला आता नेक्स्ट आहे पार्थ. तुले नमस्कार.
नमस्कार.
काय करतं? क्रिकेटर होतं का सांग?
हो.
काय बनायचं आहे क्रिकेटर?
हा.
कोणता, कोणासारखं बनायचं आहे?
कीपर बॅट्समॅन.
Keeper batsman Mahendra Singh Dhoni.
हम्म. हम्म.
हां, हो.
हो.
मामा, माझं प्रोफेशन घेतलं होतं ना.
तू राजा धोनी बनता काय? तू तर राजा लय वय वय करतं रे.
हम्म.
धोनी तर किती शांत आहे.
मी तर शांतच आहे.
हा, बनू शकते धोनी, शांत पाहिजे पोरगा. तू विराट कोहली बनू शकतो, वय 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 करणारा.
मी शांत.
विराट कोहली ॲक्शन करून दाखव बरं.
विराट कोहली सारखे नाही करतात. मला करता येते.
विराजले करता येते काय? ये इकडे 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 इकडे. करून दाखव. कसा करतो तो?
झालं.
तसं नाही, असं करून दाखव ते कसं पहिले करलं तर तसं.
कसा?
हो जमते रे. काय तू करून दाखव, मागव थोडंसं मागव. हां, करून दाखव.
हा, अजून आहे ना. बर, तुला सर्वात जास्त कोणता हे आवडते, शॉट कोणता आवडते? कव्हर ड्राईव्ह आवडते, स्ट्रेट ड्राईव्ह आवडते, पूल आवडते?
सुपला सुपला.
हां, सुपला सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव बनतो ना तिकडे, यादव बनतं की काय मग? विराट कोहली, धोनीच,
सचिन तेंडुलकर.
सचिन तेंडुलकर. अरे बा, तेंडुलकर बनू शकतो रे तेंडुलकर.
हम्म.
काय हे करून म्हणता, ॲक्शन करून दाखव बॅटिंगची.
त्याच्यासारखं नाही करता येत, त्याच्यासारखं करता नाही येत.
हां, करता नाही
मला कोण?
तेंडुलकर आहे काय?
अरे स्ट्रेट ड्राईव्ह.
हा रे, तेंडुलकर असं करायचं काय?
तेंडुलकर ना
काय रे अंशू? हां, <laughs>
तू करून दाखव तेंडुलकर
मेरे गई आता.
ते झाडू घे, झाडू झाडू असेल बाहेर, बाहेर झाडू का
अरे असं का हे गाडी घेतला.
नाही, ते ठेवून दे तिथं, रिमोट ठेवून दे तिथं. रिमोटला हे नाही करायचं आहे का झाडू? हां, झाडू कुठे आहे विराज?
झाली आहे.
तो खाली आहे, तो खाली झाडू काढ तो झाडू.
तो खाली आहे.
हम्म, चला या इकडे. हां, तेंडुलकरची ॲक्शन करून दाखवा आता. समोर आहे इथं तुम्हाला अजून जा रे,
स्ट्रेट ड्राईव्ह मारासाठी काय करते बॅट्समॅन?
ते नको सांगू.
हा, तेंडुलकर जसा विराट कोहली असं
तेंडुलकरचे दार लावून घे रे. तेंडुलकरची ॲक्शन दाखव, बस करते तेंडुलकर. हम्म. आ, तेंडुलकर थोडी आहे रे.
हो ना.
सांगा हा कोणता प्लेअर सारखं केलं आहे?
हा विराट कोहली झाला.
हां, हम्म. रोहित शर्मा सारखं करून दाखव अंशू. फुल शॉट.
हा,
हा, रोहित शर्माचा फुल शॉट. तुझा खरं तुला कोणता करायचा आहे?
धोनीचा हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर पाहायचं बा, हेलिकॉप्टर. अरे बा, झाडू हेलिकॉप्टर शॉट. <laughs> अरे बा, समोर येते का हेलिकॉप्टर मारताना? तो तू समोर येऊ राहिला.
नाही, कधी कधी समोर, कधी कधी समोर येते, कधी असा घरी येऊन मारते.
या सरला काय म्हणतात? या सरला काय म्हणतात? असं समजायचं.
हो.
मला किपरिंग जमते, ट्राय पण करतो.
हम्म, हम्म, हम्म.
मी शाळेच्या टीममध्ये किपर आहे ना.
या सरला काय म्हणतात?
हो, हा
या सरला काय म्हणतात?
मामा काही
पोद्दारमध्ये शाळेच्या क्रिकेटच्या टीममध्ये आहे नाही? कोणत्या क्लासमध्ये आहेस तू?
सेवन.
सेवन्थ. तू रे विराज?
सिक्स.
तू पार्थ?
मी सेव्हन स्टँडर्डमध्ये सिक्सच्या बेसबॉलमध्ये.
बेसबॉल. बेसबॉलमध्ये किती असतात प्लेयर?
बेसबॉलमध्ये अकरा.
हा, अकरा असतात.
<laughs> आमचा पार्थले बेसबॉल व्हा प्लेअर व्हायचा आहे.
सात प्लेअर असतात.
किती प्लेअर आहेत हेच माहीत नाही.
सात प्लेअर.
सात असतात की पाच असतात?
सात.
सात कुठून आणले?
पाच सात झाला फॉर अ रिझन.
झालं नाही, नऊ असतात ना का? एक किपर आहे.
तू थांब रे, झाला.
नऊ प्लेअर असतात क्रिकेटमध्ये, अकरा असतात कबड्डीमध्ये, सात असतात.
बेसबॉल कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे?
बेसबॉल अमेरिकाचा राष्ट्रीय खेळ.
अरे वा रे वा, वा रे वा, वा रे वा गडी, वा रे वा, वा रे वा गडी. आता आता कोणाचं करता?
माझं राहिलं, विचारलंच नाही, विचारलंच नाही.
काय राहिलं? हा हा हा, ये इकडे इकडे इकडे.
बेसबॉलमध्ये माहिती आहे कसं खेळतात?
सरकलं तिकडे.
काय?
बेसबॉलमध्ये असं सॉल हातात.
हां हां. अरे बा.
हा बस सर.
हम्म.
डुप्लसी.
हम्म.
देणार.
तुला काय व्हायचं आहे?
कीपर बॅट्समॅन होणार आहे.
Keeper batsman.
हा, पार्ट टाइम पेसर पण आहे.
तू पेसरी आहे, करून दाखव रे ॲक्शन पेसरीची. कसा तुझा फॉलो थ्रू दाखव बरं कसा आहे तर. पाहिजे टी व्ही आहे तिकडे. थांब. म्हणजे बावलाच फास्टर आहे हा. अरे पण हा बनू शकते का फास्टर?
काल
हो म्हणून.
हां <laughs> हा नाही म्हणते रे, बनू शकत नाही म्हणते.
अजून स्पीड पाहिजे.
पण किपिंग खतरनाक करते तो.
किपिंग खतरनाक करते.
हो करून ना ट्रायल देतो काही फेकून द्या ना आता.
अरे आपल्याला बॉल नाही ना सध्या आता.
ते आहे ना बॅटरी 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 हे खुर्ची
राहू दे राहू दे, इकडे इकडे. हां
ते दे ना मम्मा, विक्स फेका ना विक्स.
संपला होता का?
विक्स कुठे आहे रे? <laughs> बॉल आपला विक्स आहे तिथं विक्स.
बॅटरी आहे त्याच्यापेक्षा ते बॅटरी हे
दाखव इकडे.
हे हे म्हणा.
स्टंप घ्या.
हा विक्स आहे बॉल.
हे खुर्ची आहे, स्टंप.
हे आहे स्टंप.
नाही, खुर्ची काढून टाकते.
हा, आणि मी इथे टाकतो तसं
खुर्ची बाजूनं काढून टाक. नाही नाही नाही, खुर्ची बाजूनं करते. हो ना, किपिंग कसा करते. हा मागव थोडंसं. हा बस बस. अरे बाप, हा बॉल किपर तर त्याच्या जोरदार आहे रे.
समजा
हा दाखव इकडे बॉल.
आता मी दाखवू माझी, मी दाखवू आता सचिन काका, मी दाखवू?
हा पकडला का रे? वा रे वा. बस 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 बस. नाही नाही नाही, राहू दे.
लागलं का?
आता अजून काही सांगा, कोणाला की वाचाय का अजून? हे इकडे तुम्ही उजळत आहे तिकडे अंदर पण झाला.
नाही.
अजून कोणाला की बनायचं आहे काय?
नाही.
आता एक एक कॅच देतो, कोण पकडते पो. पहिले विराज, तुम्ही बाजून होऊन जातो विराज. इकडून विराजने पकडली एक, सुटली.
जा.
असंच जाना. विराजची सुटली. विराजने दोन एकच पकडली. पार्थही गेला. पार्थची कॅच सुटली. आता आहे धोनी. धोनी पोवाचा किती एक एकच पकडला नाही ना? तू किती पकडली विराज?
एक मी एक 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 जसे पकडू शकते.
पार्थ ना एकच पकडली काय? एक बॉल. बॉल मोठा खतरनाक आहे.
नाही नाही, पकडली होती. मी देऊ राहिलो, मी देत होतो म्हणून झालं.
पकडली, पकडून सुटली. हा
खेपी नको, फक्त काय तर
अरे बापरे, सुटत नाही का रे? बाप का रे गडे हो, जिंकला का हा?
असं तर मग मी जातो. हम्म जिंकला. पाच पाच धरल्या.
<laughs> किती पकडल्या ना?
पाच.
हो का, चला आता विनर झाला विराज, झाला विनर.
एक आता काय करणार?
विराजले विराज ट्रॉफी.
आमची ताई झाली ना मग दोघांची दोघांची ताई झाली ना.
हा दोघांची ट्राय झाली तुमच्या दोघांची.
ये रे विराज परत.
चल नाही, बस झाला आता, बस झालं ना, बस झालं.
बस झालं.
नाही आपल्याला सेकंड काढावं लागेल ना. सेकंड कोण आहे तर? होय रे विराज, आपल्याला सेकंड पाहिजे ना पहिले विराज.
सेकंड काय मी दोघांपैकी कोण पहिले विराज मग मी.
एक विराजने एक पकडली, विराजनं एका हातात दुसरी पकडली. अरे बाप, विराजनं सुटली. दोन हजार अटकला विराज. आता पार्थ कामी सेकंड येते की काय? सेकंड के लिए तरला आहे चालू.
तीन पाहिजे.
फर्स्ट तो हो गया क्लिअर, अब आ गया पार्थ. पार्थने एक पकडली, पार्थनं दुसरी पकडली, पार्थनं तिसरी सुटली.
फायदा मग.
Double tie.
Double tie, super over,
Super over आहे.
super over होणारी रे अंशू. एक सुटली, एकच झाली.
अरे
विराजने एकच पकडली.
मला देता का मामा असेच कॅच?
नाही, तू विनर झाला भाऊ पहिलेच. नाही नाही नाही, लक्ष नव्हतं त्याचं, लक्ष नव्हतं. लय दूर फेकल्या गेली ते. एक पकडली, दुसरी पकडली, जमलं. झालं ना? यांना एकच पकडलीत ना तू? विराज झाला थर्ड.
फेकून द्या अजून फेकून द्या.
अरे अंशुवाला फर्स्ट. यार इकडे लाईनमध्ये उभे राहा. कोण कोण काय आला तू?
ट्रॉफी दिला.
नाही, ट्रॉफी चेंडू देता का? हा विक्सची ट्रॉफी देऊ आपण त्याला ट्रॉफी.
फर्स्ट, सेकंड इकडे, थर्ड तिकडे.
फर्स्ट फर्स्ट दाखव ट्रॉफी, दाखव ट्रॉफी दाखव ना. हा सेकंड, हा थर्ड. लय टफ झाली फाईट विराज आणि पार्थमध्ये, खूप टफ झाली फाईट, पण ते थोडंसं सेकंड आला पार्थ, थर्ड आला विराज.
गोल्ड मेडल.
चला मग ठीक आहे, आता आजच्या ब्लॉगमध्ये आपण इथंच थांबू. पुन्हा भेटूया Anshu Viraj की मस्ती या आपल्या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.
बाय. सबस्क्राईब.